रेडी? तळ्यात तो का त्या वहिनी, कोकिळा वहिनी तसं असतंय का? चलो रेडी. हा, मळ्यात तळ्यात. वहिनी खाली सोडा, कसं दिसतंय? चांगलं नाही दिसत हो, काही करायला लागले काय? रेडी? मळ्यात. वहिनी दोन्ही पाय एकदाच टाकायचे तुम्ही वाल्या, नाही टाकले तर आउट असेल, लाडात यायचं नाही, नो कॉम्प्रोमाइज. ओके रेडी? मळ्यात. अरे जेवढे आले तेवढे आउट होत्या, पण एक डाव भूताचा म्हणून माफ. कळलं का तुम्हाला आता? हा चलो रेडी. तळ्यात मळ्यात मळ्यात. नाही आलं कोण? हा, तुम्ही जावा कोकिळा वहिनी, तुम्ही काय कामाच्याच नाही, उड्या बी मारायला गेले व्यवस्थित. जावा बरं, जावा, तुम्ही आउट झाले. हा, आता मी ज्यांच्या ज्यांच्या बाजूला उभा राहील त्यांचा कार्यक्रम झाला, त्यांच्याकडे फक्त नीट लक्ष द्यायचं. ओके, करू सुरुवात. सरका वहिनी इकडे, हम साथ साथ है. रेडी? यांच्याकडे लक्ष द्या. रेडी? तळ्यात तळ्यात. इथून रस्ता खाली जायला, चप्पल घालायची आणि गपचूप जायचं. सरका इकडं. आलं लक्षात? आता तुम्ही आउट होणार आहेत. करू सुरुवात. इकडे बघा एकदा. मळ्यात. बरोबर आहे, बरोबर आहे. रेडी? तळ्यात. तुम्हाला काय जेसीबी आणायचा उचलायला? कधी उड्या मारणार आहोत? रेडी? तळ्यात. एक दोन, इथून जावा खाली कडकडन. सरका हळूहळू. शेवटच्या दहा राहतील तर दहाच्या दहा जणीला बक्षीस आहे. ओके सरका वहिनी, हम साथ साथ आहे. कधी लग्न झालं तुमचं?
दोन हजार पंधरा.
पंधराला. आणि साहेबांचं? अच्छा, दोघांचं एकदा झालं. भांडणं होतात का हो?
नाही.
थोडी पण नाही, कधी कधी होतात.
होतात कधी कधी.
मग ह्यांच्या घरी काय रोजच धिंगाणा असतंय का? माघार कोण घेतं भांडणं झाल्यावर?
नाही.
तेच घेतात ना. हा, हर घरी मातीच्या चुली इथं. आता ह्या दोघी जाणार आहेत. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. नाही? हा रेडी? दिली बिलकुल देऊ नका राजा. रेडी? तळ्यात. गेली बिचारी एकदाची. हा ना, म्हणलं काय फायदा होईल उड्या मारून, पण नाही. रेडी? मळ्यात मळ्यात. गेलेली घालवा रे बाळा. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. एक दोन, बसा वहिनी, गेल्या तुम्ही पण. हा सरका इकडे हळूहळू हळू. वहिनी बरेच का? या इकडं अलीकडे, त्याच्या पुढे गेले शिट्टी मारतो. इकडे या, अलीकडे या. रेडी? तळ्यात.
सावकाश जावा. हा बिचारे गेले हो, तुमच्यामुळे गेली वहिनी. हा रेडी का? तुम्ही नाही गेले, आता जाताय ना.
नाही.
हा रेडी, इकडे बघा. तळ्यात नाही, रेडी, मळ्यात मळ्यात. तुम्ही कधी मारणार आहात? पुढच्या वर्षी?
नाही, ह्याच वर्षी.
याच वर्षी. रडायला का लागले? रडताय का?
फोकसचा. नाही नाही, फोकसचा साईड इफेक्ट.
हा का? रडू नका, राहू द्या. बिचारचे डोळे घळघळा भरून आले. तो चष्मा विस्मा आहे का? तो ठेवलाय स्टाईल मध्ये राहिला काय की गडबडीत राहिला.
घरी राहिला.
छान साडी. रेडी, तळ्यात तळ्यात जावा आता. फोकसचा त्रास नका करून घेऊ. हा
सॉन्ग म्हणाय.
म्हणू की आपण. हा सगळं इकडे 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 इकडे. हा बसा वहिनी, थोडा वेळ जावं वाटलंच तर काय गडबड नाही. छान साडी घातली, लगेच पाठवू बी वाटत नाही की बिचारे. तुम्ही नाही गेले? नाही गेले, आता जाते तळ्यात. रेडी, नाही गेले त्या. पाठव पाठव. चल रेडी, मळ्यात मळ्यात. हा रेडी, मळ्यात. आई काळूबाईच्या नावानं येते अंगात वगैरे येते नाही ना? आता हल्लं की आवड द्या. आदित्य कुठे गेला? राहू दे बाळा, मॉन्टो वगैरे सोडून द्या. तुम्ही आता दोघं बी टिंगल करायला लागला माझी जागा सोडू नको. तू वरती आउट झालेला तू घालव. हा चलो रेडी. हा तळ्यात तळ्यात. हा रेडी, मळ्यात मळ्यात. जावा खाली. गेले लगेच पाठव राजा. ठेव कॅमेरा, बस झाले मॉन्टस, ते बी कुठं टाकून जमत नाही. हा रेडी, तळ्यात मळ्यात तळ्यात. हे काय कबड्डी कबड्डी होता का? या पुढे या की. हा रेडी. तुम्ही राहता कुठं? इथंच. बाकी काय अमेरिकेहून आलेत का? कळमचे सगळे. कसं अरेंज मॅरेज लव्ह मॅरेज? तुमचं लव्ह मॅरेज. मग लव्ह मॅरेज कुणा झाले? तुमचे झाले, बरोबर. तुझे देखा तो ये जाना सनम. कुठं ओळख झाली ती? इथेच. इथे म्हणजे कुठे? इथं कळंबमध्ये. काय करतात साहेब?
हॉटेल.
त्यांचं हॉटेल आहे. तुमचं पार्लर आहे तुमचं.
पार्लर आहे.
ओके. पहिलं कोणी प्रपोज केलं होतं?
त्यांनी.
त्यांनी केलं होतं. काय म्हटले हो? गाबासता की कशाला बी कसं हसता हो? काय म्हटलं? चिप्स खा म्हटले. बरोबर. तिला भूक लागली, ती पाच रुपयाचं कुरकुरे आणून खात बसली आहे. तासगावची तिथे ना? हो हो. तुम्ही आउट नाही झाले अजून? नाही? बरोबर. करायची सुरुवात. तळ्यात होय. हा मळ्यात मळ्यात. रेडी, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी, तळ्यात. झाले आता बघा.
बाय. घालवलं गोड तळ्यात. एवढा विचार करू नका, उड्या मारू. रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. लोटांगण घेता का? काय झालं वहिनी? मग रिचार्ज करून या. माझं का दुकान आहे का मोबाईलचं? मळ्यात. ए तर त्या कडचे गेले. दोन चार सहा. तळ्यात. ओय, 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 ओय. गेलेले पाठव राजा लवकर रे. हा रेडी? तळ्यात. माझ्याकडे काय एवढं रागान बघायला लागले? असं वाटतं की तुम्ही माझा हात उडवलाय. रेडी? मळ्यात मळ्यात. रेडी? तळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. मला कशाला धरायला लागले? कोण?
पडत होते मी अशी. नाही नाही, थोडा दोरीवर गेला.
काय
दोरीवर असं झालं.
मग नका ना असं करू, पडला होतो कसं दिसेल ते सगळं इकडं. तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात. तुम्ही दोघीच गेला.
म्हणला ना सर तुम्ही मळ्यात म्हणले, मळ्यात म्हणलात ना?
मळ्यात नाही, मळ्यातच म्हणलोय.
मला तळ्यातच ऐकायला आलं.
मग तुमच्या कानाचा प्रॉब्लेम आहे.
एक चान्स.
या हा रेडी? मळ्यात. हा रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. चला सगळ्याच जणी जिंकले. दोन चार सहा आठ दहा अकरा.